जालना शहरात घरफोडी करणाऱ्या गुन्हेगारांना कदीम जालना पोलिसांनी सापळा लावून केले जेरबंद. घरफोडीत सतरा लाख शहात्तर हजार एकशे एकसष्ट रुपयाची मालमत्ता हस्तगत. पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांनी दिली पत्रकार परिषदेत माहिती. जालना शहरातील शिवशक्ती मिल महानगरपालिकेसमोर जालना येथे तक्रारदार नरेंद्र गुलाबशहा सावजी, वय पंचावन्न वर्ष, व्यवसाय किराणा दुकान, शिक्षण दहावी, राहणार शिवशक्ती दाल मिल समोर म्हसोबा मंदिराजवळ जुना जालना हे दिनांक अकरा अकरा दोन हजार पंचवीस रोजी दुपारी चार वाजेच्या सुमारास सौरभ सुपर शॉपी या दुकानात साफसफाईचे तसेच काम करण्याचे असल्याने कुटुंबासोबत राहते घराला कुलूप लावून गेले असताना रात्री दहा वाजता परत आले असता त्यांच्या घराचे कुलूप तोडलेल्या अवस्थेत असल्याचे त्यांना दिसून आले. तेव्हा त्यांनी घरात जाऊन पाहणी केली असता घरातील सामान अस्ताव्यस्त पडलेले दिसून आले. त्यावेळी बेडरूममधील स्टीलच्या डब्यात मुलाच्या लग्नासाठी ठेवलेले आठ लाख चौतीस हजार एकशे एकसष्ट रुपये किमतीचे दागिने, चांदीचे धातूचे सात नग, विटकर ठोकळा प्रत्येकी सर्व मिळून पाच किलोग्रॅम भारत ज्वेलर्स जालना यांच्याकडून दिनांक अठरा दहा दोन हजार पंचवीस व दिनांक एकोणवीस दहा दोन हजार पंचवीस रोजी खरेदी केलेले जुवा नऊ लाख बेचाळीस हजार रुपये रोख रक्कम असे एकूण सतरा लाख शहात्तर हजार एकशे एकसष्ट रुपयाचा मुद्देमाल कोणीतरी अज्ञात चोरट्याने घराच्या दरवाजाचे कुलूप तोडून चोरी केली अशी पोलीस ठाण्याकडे तक्रार प्राप्त झाल्याने कदीम जालना पोलीस ठाण्याकडे फिर्यादीवरून कदीम जालना पोलीस ठाणे गुन्हे रजिस्टर नंबर चारशे अठ्याहत्तर ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता कलम तीनशे एकतीस तीन, तीनशे एकतीस चार, तीनशे पाच ए प्रमाणे दिनांक बारा अकरा दोन हजार पंचवीस रोजी सहा वाजून तेरा मिनिटांनी गुन्हा दाखल करण्यात आला. यामुळे पोलिसांनी तपास सुरू केला. गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक डी एस मोरे करीत आहेत. सदर गुन्हा दाखल झाल्यानंतर गुन्ह्याचे तपास अधिकारी व तपास पथकाचे अंमलदार यांनी समांतर तपास करून पोलीस ठाणे हद्दीतील तसेच घटनास्थळाच्या जवळील सीसीटीव्ही फुटेज पडताळणी करून तांत्रिक विश्लेषण व गोपनीय बातमीदार यांच्या आधारे सदर गुन्हा आरोपी नामे अविनाश अंकुश वाघमारे, वय चोवीस वर्ष, राहणार माडीपुरा जालना, यशराज सतीश खांडेबराड, वय एकोणवीस वर्ष, राहणार माडीपुरा जालना यांनी केली असल्याची माहिती मिळवून आरोपी या सीतापीने गांधी चमन भागातून दिनांक बारा अकरा दोन हजार पंचवीस रोजी दहा वाजून सत्तावीस मिनिटाच्या सुमारास सापळा लावून ताब्यात घेऊन आरोपीची अंगझडती घेतली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली. तसेच घरफोडीतील मालमत्ता सतरा लाख शहात्तर हजार एकशे एकसष्ट रुपये चांदीचे व रोख रक्कम त्याच्या जवळील बॅगमध्ये मिळून आली. सदर आरोपी यांचा अथक प्रयत्न करून त्याची गोपनीय बातमीदार यांच्यामार्फत माहिती मिळवून गांधी चमन येथे जवळ सापळा लावला, त्यास ताब्यात घेतले. सदर आरोपी याची अंगझडतीमध्ये त्याच्याकडील बॅगेत चोरीस गेलेली मालमत्ता सतरा लाख शहात्तर हजार एकशे एकसष्ट रुपये रक्कम मिळून आल्याने दोन पंचासमक्ष जप्त करण्यात आली. सदर गुन्हा दाखल झाल्यानंतर चार तासाच्या आत उघडकीस आणून कदीम जालना पोलिसांनी उल्लेखनीय कामगिरी केली. यात पोलिसांनी दोन्ही आरोपींना ताब्यात घेत त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करून सर्व मुद्देमाल ताब्यात घेऊन मूळ मालकाला देण्याची प्रक्रिया सध्या सुरू केली आहे, अशी माहिती जालना पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांनी पत्रकार परिषदेत दिली.
काल बारा नोव्हेंबर रोजी कदीम जालना पोलीस स्टेशन येथे तक्रार प्राप्त झाली होती की शिवशक्ती मिल एरियामध्ये एक व्यापारी नरेंद्र गुलाबजी सावजी याच्या घरात दिवसात कोणीतरी चोरांनी साडेनऊ लाख कॅश, पाच किलो चांदी असा मोठा अ, सामान चोरी केलेला आहे. लगेच त्याची घटनाची गांभीर्यता पाहून त्याच्यामध्ये लक्ष दिला आणि सर्व आमचे कदीम जालना पोलीस स्टेशन डीवायएसपी कुलकर्णी साहेब, फॉरेन्सिकची टीम, एल सी बीची टीम त्याच्यामध्ये कामात लागली होती. पण सगळा घटनास्थळ बघून असा लक्षात येत होता की काही कोणी इनसाइडरचा याच्यामध्ये रोल असेल, कारण काही जास्त सामान अस्तव्यस्त नव्हता आणि चाबी काढली, द- अलमारी उघडून चोरी केली आणि चाबी परत तिथेच ठेवली. तर त्या लिंकवर वर्कआउट करताना त्यामध्ये दोन आरोपी अविनाश अंकुश वाघमारे आणि यशराज सतीश खांडेबराड हे दोघे जालनाचे लोकलच आहे. या दोघाला अटक केलेला आहे आणि याच्याकडून शंभर टक्के मुद्देमाल सेम डे हस्तगत करण्यामध्ये पोलिसाला यश प्राप्त झालेलं आहे. त्याच्यामध्ये काय एकूण साडे सतरा सतरा लाख शहात्तर हजार किमतीचा टोटल हा मुद्देमाल आहे जो जप्त केलेला आहे. अं, हे चांगली आणि तत्पर कामगिरी केल्यामुळे, कारण त्या घरात लग्न होता आणि लग्नासाठी त्यांनी सगळा सामान वगैरे काढलेला होता, तर त्या फॅमिलीला चांगला रिलीफ भेटणार आहे. कोणी फॅमिली किंवा जवळचे लोक याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्याच्यावर पण आमची तपास आता पुढची सुरू आहे. ही कामगिरी करण्यासाठी P I Shri Shewale, P S I More, head constable Sada Rathod, Baba Gaikwad, Dilip Gaikwad, Sandeep Chavan, Mateen Shaikh, Imran Khan, Amjad Pathan, Dharampal Suradkar आणि महिला कर्मचारी शिवकन्या बोराडे या सर्वांनी याच्यामध्ये अतिशय चांगली कामगिरी करेल. याला योग्य तो रिवॉर्ड आम्ही देणार आहोत. Thank you.
आरोपी रेकॉर्डेड गुन्हेगार आहे की पहिल्यांदाच?
त्यामध्ये एका आरोपीवर एक आर्म्स ऍक्टचा केस आहे जुना, पण असे चोरीचे गुन्हे नाही आहे आणि म- पण या केसमध्ये शंभर टक्के त्याची इन्व्हॉल्वमेंट आहे आणि मुद्देमाल पण त्याच्याकडून रिकव्हर झाला आहे.